मग आज काय स्पेशल करणार?
काय नाही बनवणार.
काहीतरी बनव ना कुरकुरीत.
काय बनवू कुरकुरीत?
पापड वगैरे असं काहीतरी बनव ना.
आपल्याकडे तांदळाचं पीठ आहे ना, आपण तांदळाचे पापड संपले तर आपण तांदळाचे पापड बनवू.
ठीक आहे.
बघा किती 1.5 किलो पीठ घेतलेला आहे तांदळाचा. त्याच्यामध्ये एवढं काढलेलं आहे आम्ही. त्याच्यामध्ये टाकते ओवा, सोडून टाकायचं. जवळ आहे ना जान. ओवा आम्ही घेतलेला आहे थोडासा, म्हणजे असं 50 ग्राम आहे ते. मी माप घेत नाही, पण मी अंदाजाने टाकते. आपण याच्यामध्ये घेतलेला आहे लसण, मिरची, जिरा. आता वाजलेले आहेत 12:45. थोडासा नाश्ता केला. बनवता बनवता आपल्याला वाजते 1:30 वाजते. मीठ बघू शकता, घेतलं मी अंदाजाने. याच्यामध्ये आता गरम तेल येणार आहे.
आपलं कशा हात
तुमच्या घरी कसं बनवतात कमेंट करून सांगा. त्याच्यामध्ये गरम तेल टाकलेलं आहे आपण, पण कमीच पडले तेल. थोडंसं तेल अजून टाकायचं.
देऊ का मग? होय का अश्विनी? तेल द्यायचं का आणखी?
तेल थोडंसं कम पडले. कम पडलंय, नंतर टाकते मी वरून. 50 ग्राम तीळ घेतले तर बघू शकता.
हाँ, वो नहीं क्या पार्लर है अपना, उसके सामने ही है ना.
आता याच्यामध्ये पाणी जाणार आहे.
हाँ, किधर हो? घर पे हो? हाँ, ठीक है. फिर और? हाँ, ठीक है. हाँ.
आई, कसलं घाण करायली गं पोरगी.
ह्याच्यामध्ये हळद नाही टाकत. हळद टाकायची नसते. कोणी कोणी टाकतात, पण मी टाकत नाही हळद.
नेट बंद है मस्त.
होय.
बघा, या असं पीठ मळून झाले. असंच करायचे, जास्त पातळ पण नाही करायचे. त्याचे पण पेढे झाले पाहिजे. बघून घ्या, असंच पीठ करायचे तुम्हाला. बघा, आम्ही एवढ्याले पेढे बनवतात. मग तवा पण आम्ही मशनीनं बनवतात. राहू दे ना, आवाज कर.
जवळ घे. DAP खाणं, DAP माणसाला मान. कसे वाटले तुम्हाला पापड सांगा जरा कमेंट बॉक्समध्ये. कुरकुरीत आहेत. खाऊन बघू का? सगळे.